नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, गटप्रवर्तक, आशा कार्यकर्ता ताई यांना सर्वांना माझा नमस्कार. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की महिला व बाल विकास विभागामार्फत निघालेल्या भरतीमध्ये अर्थातच एकात्मिक बाल सेवा योजना यांच्याकडून जी भरती निघाली आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी जी पदभरती निघालेली आहे, तर त्या संदर्भात तुम्ही जर फॉर्म भरायला सुरुवात केली असेल तर तुम्हाला माहीतच असेल की याकरिता सुमारे जे अठरा हजार आठशे ब्याऐंशी पद पदभरती निघालेली आहे आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका यांची जी पदं आहेत हे आहेत पाच हजार सहाशे एकोणचाळीसच्या लगभग व अंगणवाडी मदतनीस यांची जी पदं आहेत ती आहेत तेरा हजार दोनशे त्रेचाळीसच्या आसपास. तर एवढ्या पदांची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्ही आप जो अर्ज आहे, आपला अर्ज जो असते तो तयार करून ठेवला असेल तर हा अर्ज भरताना नेमका कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रं लागणार लागणार आहेत, त्याचबरोबर यासाठी जे जोडायचे आणखीन एक्स्ट्रा कागदपत्र आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याबद्दल त्याबाबत त्यानंतर वयाची अट कोणती राहणार आहे, तसेच जे अतिरिक्त गुण तुम्हाला मिळणार आहेत यामध्ये ते सुद्धा तुम्हाला किती व कसे मिळणार आहेत याबाबतची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसंच त्याचबरोबर तुम्हाला पगार किती राहणार आहे, जसं की मदतनीस ताई यांना पगार किती मिळणार आहे, त्याचबरोबर सेविका ताईंना किती पगार मिळणार आहे व आता सध्या मिळत आहे व मिळणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच भरतीची संपूर्ण प्रोसेस काय राहणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे भरतीमध्ये सामील व्हायचं आहे किंवा मग याचा अर्ज कसा करायचा आहे, त्याचबरोबर कुठे द्यायचा आहे, त्याचनंतर तुम्हाला जे कागदपत्र आहेत ते कोणकोणती, सर्व माहिती सर्व डिटेलमध्ये आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ताईंनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तुम्हाला माहीतच असेल की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, तसेच आशाताई व गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे जे व्हिडिओज असतात, माहिती असते, याबद्दलचे सर्व जे माहिती किंवा जे शासन निर्णय येत असतात, त्याचबरोबर शासन जी आर जे असतात अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्याबद्दलचे, आरोग्य सेवेबद्दलचे, तर याबद्दलची सर्व माहिती आपण डिटेलमध्ये आपल्या व्हिडिओवर आणत असतो. नवीन जी आर आले तर त्याबद्दलची माहितीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपल्या मुद्द्यावर वळूया आणि जाणून घेऊया की काय पत्रात पात्रता तुम्हाला लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला वयाची जे अट आहे ते किती लाग होणार आहे यामध्ये, त्याचबरोबर तुम्हाला कोणकोण डॉक्युमेंट्स, कागदपत्र तुम्हाला यामध्ये लागणार आहेत, त्यामध्ये अतिरिक्त गुण कसे मिळवायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर ताईंनो, सर्वात आधी आपण बघून घेऊया की शैक्षणिक पात्रता तुम्हाला किती लागणार आहे याबद्दल. अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीस पदांकरिता तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय, तर या अगोदर तुम्हाला सातवी, आठवी किंवा दहावीपर्यंत जरी शिक्षण असले तरीसुद्धा तुमची जी भरती आहे ती होत होती, परंतु आता त्यामध्ये चेंजेस करण्यात आलेला आहे. शिक्षणामध्ये खूप मोठा चेंज आणि बदल केलेला आहे सरकारनं. तर तुम्हाला आता दहावी नाही तर तुम्हाला आता जे बारावी उत्तीर्ण असे जे ताई आहेत त्यांनाच आता या पदभरतीमध्ये भरती मिळणार आहे. कारण की आता दहावीचं जे <clears throat> या अगोदर दहावी शिक्षण पात्रता जर लागत होती ती आता त्यांनी कॅन्सल केली, रद्द केलेली आहे. आता तुम्हाला बारावी शिक्षण उत्तीर्ण लागणार आहे. याकरिता हे सर्वात मोठी एक अपडेट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एज्युकेशन जे आहे तुमचं ग्रॅज्युएशन, त्याचनंतर post graduation, D Ed, B Ed, त्याचनंतर अंगणवाडी सेवा जर तुम्ही कुठे केली असेल, कुठे दिलेली असेल तर त्या सेवेचासुद्धा तुम्हाला लाभ होऊन मिळणार आहे. त्याचबरोबर त्याचे अनुभवाचे त्या जे तुम्ही सेवा दिलेली आहे दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, जे जे काही तुम्ही सेवा दिलेली असेल अंगणवाडीमध्ये त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि जसंच मिनी अंगणवाडी ज्या ताई आहेत, मिनी अंगणवाडीमध्ये जर तुम्ही दोन वर्ष काही केलेलं असेल काम, दोन वर्षापर्यंत जर तिथं तुम्ही आपली सेवा दिलेली असेल तर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला चालणार आहे. दोन वर्षापर्यंत तुम्हाला हे लागणार आहे. तर वय बघा, वय किती आहे? वय यासाठी लागणार आहे तुम्हाला अठरा ते पस्तीस वर्ष. आता अठरा ते पस्तीस वर्ष वय लागणार आहे सर्वच जे भरती प्रक्रियेमध्ये सामील होणाऱ्या ताई आहेत त्यांना. तर आता बघा, त्यामध्ये जे विधवा असतील तर त्यांच्यासाठी थोडं वयाचे जे शिथिलता देण्यात आलेली आहे सरकारकडून, तर विधवा महिला असतील तर त्यांना चाळीस वर्षा वयापर्यंत तुम्हाला ही पदभरती करता येणार आहे, त्यामध्ये सामील होता हो येणार आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की वयाचा दाखला म्हणून आपल्या शाळेची टी सी किंवा बोर्ड सर्टिफिकेट, दहावी व बारावीचे जे मार्कशीट किंवा जे टी सी असते ते चालणार आहे. मार्कशीट नाही, टी सी. तर टी सी आणि बोर्ड सर्टिफिकेट या यावर दहावी किंवा बारावीचं तुम्हाला जे वय असते, तिथं दिनांक असते टाकलेली वयाची, तर ती तुम्हाला जन्मतारीख लागणार आहे यासाठी, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जो विधवाताई आहेत, विधवा यांच्यासाठी चाळीस वर्षापर्यंत सूट आहे, म्हणजे पाच वर्ष एक्स्ट्रा त्यांना मिळणार आहे, शिथिलता दिलेली आहे सरकारने. त्या पण त्याकरिता काय आहे की तुम्हाला तुमच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे आवश्यक राहणार आहे. जे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावे लागणार आहे. याशिवाय तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून येत असाल तर त्याचे सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर कुठला जे संगणकीय कोर्स केलेला असेल, जसे की M S C I T वगैरे, तर या M S C I T जर तुमचं झालेलं असेल तर त्याचंसुद्धा तुम्हाला दोन गुण अतिरिक्त मिळणार आहेत आणि त्याचे सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला इथं जोडावे लागणार. आणि जर तुम्ही हे M S C C I T किंवा इतर संगणकीय कोर्स कुठला केलेला नसेल तर मग तुम्हाला मात्र यामध्ये गुण मिळणार नाही आहेत. तसंच आता कागदपत्रे बघून घेऊया ताईंनो. तर कागदपत्रांमध्ये तुम्हाला बारावी किंवा दहावीची मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट हे महत्त्वाचं आहे. टी सीची झेरॉक्स ॲफिडेविट केलेली असायची, म्हणजे तुम्ही एखाद्या सक्षम अधिकाऱ्याकडून ते ॲफिडेविट करून घ्याय घ्यावे लागणार आहे आणि ते तुम्हाला जोडावी लागणार आहे. तसं तर तुम्हाला ओरिजिनल तिथं दाखवावे लागतील, नंतर तुम्हाला जे ॲफिडेविट केलेले असतील सर्टिफिकेट्स ते तुम्हाला तिथं द्यावे लागतील. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, ग्रॅज्युएशन असेल, डी एड बी एड झालेले असेल आणि M S C I T याचेसुद्धा certificates तुम्हाला तिथं दाखवावे लागतील आणि त्याच्या जे प्रती आहेत, झेरॉक्स प्रती ॲफिडेविट केलेले आहे ते तुम्हाला तिथं द्याव्या लागतील. तर एक महत्त्वाचा दा दाखला याबद्दल तुम्ही ऐकून घ्या व्यवस्थित. एक महत्त्वाचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे, तो म्हणजे रहिवासी दाखला. आता रहिवासी दाखला आता तुम्हाला माहीतच असेल की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अलग अलग तारखेला जे आहे पदभरती आहे ते निघालेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की मुख्यमंत्री साहेबांनी शंभर दिवसाच्या आत पदभरती करण्याचे जे आदेश दिलेला आहे तो सर्वांना लागू झालेला आहे. आणि या ब यामध्ये आता एकात्मिक बाल सेवा योजना संदर्भात जेवढे पण विभाग असतील ते सगळ्या सर्वांचे सर्व आता कामाला लागलेले आहेत आणि पदभरती निघालेली आहे. तर यामध्ये त्याचसाठी काय आहे की आता तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यातून, आता तुम्हाला कसं तुम्ही जर समजा अकोला जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही ही पदभरतीची प्रक्रिया किंवा मग या पदी पदभरतीमध्ये सामील होता येणार नाही. तुम्हाला जर अकोला जिल्ह्यामध्येच पदभरती निघाली असेल तर अकोला जिल्ह्यामध्येच तुम्हाला पदभरती करता येणार आहे, तिथं तुम्हाला पदभरतीत सामील होता येणार आहे, म्हणजे तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. आणखी एक गोष्ट बघा, ज्या गावातून तुम्ही फॉर्म भरत असाल त्या गावातील जे महानगर किंवा मग महानगरपालिका नगर परिषदमधून तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर मग तुम्हाला त्यांच्याकडील जसं ग्रामपंचायतचं किंवा मग ग्रामसेवक किंवा मग तलाठी किंवा मग नगरसेवकांचा व इतर अशा प्रकारचे जे तुम्हाला रहिवासी दाखला आहे तो तुम्हाला घ्यावा लागणार आहे आणि तिथं तुमच्या फॉर्मसोबत तो तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. तर आता बघूया पगार, तुम्हाला वेतन किती मिळणार आहे. तर सर्वात आधी अंगणवाडी सेविकाताई यांना वेतन किती मिळते हे आपण बघूया. तर पंधरा हजार रुपये जे वेतन असते हे सेविकाताईंना मिळतो. त्यामध्ये काय असते की जे तेरा हजार रुपये असतात हे त्यांना मानधन स्वरूपात मिळतात आणि दोन हजार रुपये जे आहेत ते त्यांना प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपात मिळत असतात. तर आता बघा प्रोत्साहन भत्ता कसा मिळतो, जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कामं केली असतील त्या ॲपमध्ये जर तुमचे दैनंदिनी जे कामं असतात, त्याचबरोबर जे वॅक्सिनेशनचे कामं असतात किंवा मग आणखीनही इतर जे कामं असतात त्या पोषण ट्रॅकरमधले ते सर्व तुम्हाला त्यामध्ये फिलअप करायचे असतात, डेटा पूर्ण त्यामध्ये टाकायचा असतो. त्याचनंतर तुमचं हंड्रेड पर्सेंट काम जर त्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये झालं तर मग तुम्हाला दोन हजार रुपये पोषण भत्ता प्रोत्साहन भत्ता जो असतो तो मिळत असतो. ते पण हंड्रेड पर्सेंट काम केल्यानंतर महिन्याकाठी, म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला महिनाभर या पोषण ट्रॅकर ॲपवर रोज दैनंदिन काम करावे लागणार आहे. म्हणजे त्यामध्ये तुमचा जो डेटा आहे दैनंदिन अंगणवाडीचा, जसं की वॅक्सिनेशन करणं, आहार, टी एच आर, या प्रकारे तुम्हाला तो दैनंदिन डेटा त्यामध्ये अपडेट करावा लागत असतो आणि त्याचनंतर तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळत असतो. तर आता बघूया की मदतनीस ताई यांना किती पगार मिळत असतो. तर मदतनीस ताईंना सात हजार पाचशे रुपये म्हणजे साडेसात हजार रुपये महिन्याला मानधन मिळत असते. त्याचबरोबर त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता असतो तो तो यांना हजार रुपये मिळत असतो. तर त्यासाठी तुम त्यांनासुद्धा पोषण ट्रॅकर ॲपमध्ये का काही कामं करावे लागतात, मदत करावी लागते सेविकाताईंची. तर इतर इतरही कामे असतात त्यांची अंगणवाडीमध्ये, तर ते कामे पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळत असतो. तर हजार रुपये त्यांना मिळतात, म्हणजे टोटल असं साडेआठ हजार रुपये महिना मदतनीस ताई यांना पडतो.
तर आता बघूया की कामे कोणकोणती करावी लागत असतात यामध्ये. तर बघा, स्तनदा माता, गर्भवती माता यांच्या लसीकरणाचे काम, तसेच लहान बालकांना पोषित आहार, तसेच लहान बालकांचे शालेय पूर्व प्राथमिक शिक्षण, अंगणवाडी उघडणे व बंद करणे, अंगणवाडी नीटनेटकी ठेवणे, तसंच अंगणवाडीमध्ये जे जन्ममृत्यूची नोंद करावी लागत असते ते दाखला त्यांना द्यावा लागत असतो, त्या संबंध संदर्भातची सुद्धा त्यांना नोंद करावी लागते. लसीकरण सरकार याबाबत राबवण्यात येत असते. तुम्ही बघत असता सरकार वेळोवेळी जे आहे लसीकरणा किंवा मग महिला संबंधीचे जे उपक्रम राबवत असते त्यामध्ये सुद्धा त्यांना काम करावे लागत असते. बालकांचे जे उपक्रम असतात त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना भाग घ्यावा लागत असतो. म्हणजे ती सरकारची ती कामंसुद्धा यांना इथं करावी लागत असतात. तर मदतनीसताईचं एक आणखीन महत्त्वाचं काम म्हणजे की पोषण आहार जो असतो तो तयार करावा लागतो त्यांना आणि अंगणवाडीमध्येच, आणि त्याचबरोबर जो मुलांमध्ये लहान बालकांमध्ये तो वितरित करावा लागतो. त्याचबरोबर मुलांचा सांभाळ करणे, मुलांचं जे ने आण करणे, जसं की अंगणवाडीमध्ये आणणे आणि अंगणवाडीमधून त्यांना घरी नेऊन सोडणे, ही वेगवेगळी जी कामे जी असतात ती त्यांना करावी लागत असतात. तर वेगवेगळ्या ताईंना वेगवेगळ्या ठिक जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरण्याची तारीख वेगवेगळी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या व त्या तारखेला सबमिट करा. आणि हा सबमिट हा तुम्हाला हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आता तुम्हाला जे फॉर्म आहेत हे ऑनलाईन तुम्हाला देता येणार नाही आहे, ऑनलाईन करता येणार नाही, फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन ऑफलाईनच फॉर्म भरावा लागणार आहे, देना देवा दे द्यावा लागणार आहे. म्हणजे आता तो फॉर्म कुठे द्यावा द्यायचा तर जिल्ह्याच्या ठिकाणी जे तुम्हाला एकात्मिक बाल सेवा जे योजनेचे कार्यालय असते तिथं जाऊनच तुम्हाला तो फॉर्म सबमिट करावा लागणार आहे. आणि फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या भरून घ्या आणि ज्यांना जे कोणी हुशार व्यक्ती आहे किंवा मग त्यांची मदत घ्या, इतरांना दाखवा आणि त्याबरोबर पूर्णपणे व्यवस्थित फिलअप करून जे कागदपत्रांची जोडणी आहे ते व्यवस्थित घ्या, सर्व कागदपत्र तयार घ्या आणि त्याचबरोबर ॲफिडेविट करून घेतलेल्या झेरॉक्स घ्या आणि सर्व घेऊन तुम्हाला एकात्मिक बाल सेवा योजनेची कार्यालय जे जिल्हा ठिकाणी असतील तिथं नेऊन तुम्हाला ते सबमिट द्याय करायचे आहेत. म्हणजे त्यांना हँड टू हँड द्यावी लागणार आहेत आणि तिथंच त्यांना तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट केला जाणार आहे. तर याची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.